ब्रह्मानंदं परमसुखदं केवलं ज्ञानमूर्ति द्वन्द्वातीतं गगनसदृशं तत्त्वमस्यादिलक्ष्यम् एकं नित्यं विमलमचलं सर्वाधिसाक्षिभूतं भावातीतं त्रिगुणरहितं सद्गुरुं तं नमामि. अखंडमंडलाकार व्याप्तयेन चराचरं तत्पदं दर्शितं येन तस्मै श्री गुरुवे नमः. ध्यानमूलं गुरुमूर्ति, पूजामूलं गुरुपद, मंत्रमूलं गुरुर्वाक्य, मोक्षमूलं गुरुकृपा. गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देवो महेश्वरा, गुरुर्साक्षात् परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. महायोगपीठे तटे भीमरथ्यं वरं पुंडरीकाय दातुं मुनीन्द्रे समागत्य तिष्ठन्तमानन्दकन्दं परब्रह्मलिंगं भजे पांडुरंगम.
पांडुरंगा करू प्रथम नमन, पांडुरंगा करू प्रथम नमन.
पांडुरंगा करू प्रथम नमन, पांडुरंगा करू प्रथम नमन.
दुसरे चरण संतांचिया, दुसरे चरण संतांचिया, त्यांच्या कृपादाने कथेचा विस्तारू, त्यांच्या कृपादाने कथेचा विस्तारू.
त्यांच्या कृपादाने कथेचा विस्तारू, त्यांच्या कृपादाने कथेचा विस्तारू.
सर्वात प्रथम पांडुरंगाला नमन. पांडुरंगा करू प्रथम नमन आणि दुसरे चरण संतांची या. ओम नमो ज्ञानेश्वरा.
नमो ज्ञानेश्वरा.
ओम नमो ज्ञानेश्वरा, नमो ज्ञानेश्वरा.
ओम नमो ज्ञानेश्वरा, ओम नमो ज्ञानेश्वरा.
ओम नमो ज्ञानेश्वरा, ओम नमो ज्ञानेश्वरा.
निवृत्ती उदारा सोपान देवा, निवृत्ती उदारा
सोपान देवा, निवृत्ती उदारा सोपान देवा, निवृत्ती उदारा सोपान देवा.
करुणा करा दयाळा, करुणा करा दयाळा.
नमो नमो मुक्ताबाई नमो त्रिभुवन पावनी मुक्ताबाई नमो त्रिभुवन पावनी.
नमो ज्ञानेश्वरा नमो ज्ञानेश्वरा करुणाकरा दयाळा मुक्ताबाई नमो त्रिभुवन पावनी आद्यत्रय जननी देवाची आहे. तर आज समर्थ सद्गुरू श्री गजानन महाराजांच्या प्रगट दिनानिमित्त आपल्या या नांदुरा नगरीमध्ये हा जो सोहळा संपन्न होत आहे त्यानिमित्त आजची हे कीर्तनरूपी सेवा आयोजित केल्या गेलेली आहे. बघा, हा छोटासा परिहार आहे, वास्तविक पाहता सगळ्यांना माहिती आहे, पण द्यावं लागते एक तो दंडक आहे वारकरी संप्रदायाचा, सांगावं लागते थोडंसं की कशा निमित्त कार्यक्रम आहे. तर बघा, अतिशय म्हणजे कौतुक करण्यासारखी गोष्ट आहे. आपला सोनू, हा सोनू गोंडू, आम्ही आम, माझा नातू आहे हा शुभम, त्याला आम्ही गोंडूच म्हणतो लहानपणापासून. तर बाकीच्यांचे नावं काही माहिती नाही, महाराज वगैरे. जय हरी महाराज. हां, तर अतिशय कौतुक करण्यासारखे मुलं आहेत खरंच. हे जे आजचे मुलं आहे, ह्या मुली आहे, ह्या उद्याचे भावी आयुष्याचे शिल्पकार आहेत हे खरंच. आज जर हे चांगल्या पावले पावल्या करून राहिले ना तर यायचे उद्या पावलं चांगलेच पडतील. विठ्ठल विठ्ठल विठ्ठल. बघा, आता तसं मला सांगितलं गेलं, म्हणजे तारीख दिली तेव्हाच की आजचा दिवस दुसरा येते, तर दुसऱ्या दिवशी संताचा अभंग घेत असतात. तसं पण मी नामाबद्दलही सांगणार आहे, कारण इथं आल्यावर कळलं की म्हणजे काल काही कीर्तन झालं नाही, पण असो सप्त्याचा तर आपला पारायणाचा दुसरा दिवस आहे ना, म्हणजे दुसराच मानला जाईल ना. हां, तर जसं अभंग जरी तुकाराम महाराजांचा असला तरी पण हा सोहळा समर्थ सद्गुरू श्री गजानन महाराजांच्या प्रगट दिनानिमित्त आहे, म्हणून याला कार्यकारण संबंध म्हणतात. तर आपण समर्थ सद्गुरू श्री गजानन महाराजांचं थोडंसं अगदी शॉर्टकट चरित्र पाहू आणि नंतर मग अभंगाचं विश्लेषण. बघा, समर्थ सद्गुरू श्री गजानन महाराज हे तेवीस फेब्रुवारी अठराशे अठ्याहत्तर मध्ये देवीदास पातुरकर यांच्या वाड्यासमोर प्रगट झाले. ज्या वेळेला ते प्रगट झाले त्या ठिकाणी देवीदास पातुरकरांच्या मुलाच्या ऋतुशांती होती. तिथं त्या भोजनाच्या पत्रावळ्या टाकलेल्या होत्या आणि त्या ठिकाणी.